नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या आशीर्वादाने अंबाजोगाई शहरात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा आजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, मराठवाडा संपर्क प्रमुख अर्जुन भाऊ खोतकर, बीड जिल्हा संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे, बीड जिल्हा प्रमुख सचिन भैया मुळूक, उपजिल्हा प्रमुख राजाभाऊ लोमटे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई तालुका शिवसेनेच्या वतीने विविध प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले असून याचाच एक भाग म्हणून श्री योगेश्वरी देवीची महाआरती करण्यात आली. सुरुवातीला श्री योगेश्वरी देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत आरती केल्यानंतर घाटनांदूर येथील गुरुदास सेवाश्रम या ठिकाणी वृद्धांना अन्नदान करण्यात आले. त्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. शिवसेनेच्या वतीने यापुढेही असे विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे यांनी सांगत उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीस वंदन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. हिंदवी स्वराज्याचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांना विनम्र अभिवादन. धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन. शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, शिवसेना सचिव संजय मोरे, मराठवाडा संपर्क प्रमुख अर्जुन भाऊ खोतकर, बीड जिल्हा संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे, बीड जिल्हा प्रमुख सचिन भैया मुळूक, उपजिल्हा प्रमुख राजभाऊ लोमटे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई तालुक्यात शिवसेनेच्या वतीने आज विविध प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले असून याचाच एक भाग म्हणून श्री योगेश्वरी देवीची महाआरती, रुग्णांना फळांचे वाटप आणि गुरुदास सेवा आश्रम या ठिकाणी वृद्धांना अन्नदान करण्यात आले. शिवसेनेच्या वतीने यापुढील सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार असून कार्यक्रमास सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच अंबाजोगाई तालुक्याच्या वतीने आणि गुरुदास सेवा आश्रम या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झालेला आहे. अंबेजोगाई तालुक्याच्या वतीने माननीय माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा, तसेच पुढील कार्यास पण शुभेच्छा. निरोगी राहावे, दीर्घायुष्य लाभावे ही आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना.
उपजिल्हा प्रमुख राजाभाऊ लोमटे, तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे, शहर प्रमुख गणेश जाधव यांच्या पुढाकाराने आजपर्यंत शहरात विविध कार्यक्रम घेण्यात येत असून यांना तालुका संघटक महादेव चाटे, उपतालुका प्रमुख दशरथ चाटे, खंडू पालकर, गणेश देवकते, युवा सेना शहर प्रमुख समीरन मसलकर, औदुंबर कदम, संजय लोणकर, हनुमंत पतंगे, विभाग प्रमुख हनुमंत हवळे, उपशहर प्रमुख लखन जाधव, महिला तालुका संघटक सुनीता जाधव, महिला शहर प्रमुख तनुजा मुंडे, जोगदंड मॅडम, मीरा आडे, एस टी कामगार सेना आगाव, राजकुमार कुडके, मनोज जाधव, इतर शिवसैनिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.